रायगड जिल्ह्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे प्रदेशाध्यक्ष खासदार sunil thatkare यांना मोठा राजकीय धक्का बसलाय. अलिबाग, महाड आणि विशेषतः तटकरेंचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या श्रीवर्धनमध्ये शिवसेनेच्या शिंदे गटाच्या मदतीनं शेकापनं राष्ट्रवादीवर सर्जिकल स्ट्राईक केलाय. या निकालानंतर आता महायुतीमधील अंतर्गत कलह चव्हाट्यावर आला असून sunil thatkare आणि मंत्री भरत गोगावले यांच्यात शाब्दिक युद्ध रंगलाय. पाचवी कोणाकडे आणि घुगऱ्या कोण करतंय असं म्हणत thatkare यांनी गोगावले यांना टोला लगावलाय. नेमकं काय घडतंय ते सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. सर्वात मोठा उलटफेर श्रीवर्धनमध्ये पाहायला मिळाला, जो मंत्री आदिती तटकरे यांचा विधानसभा मतदारसंघ आहे. इथे उद्धव ठाकरे गटाच्या मशाल चिन्हावर निवडणूक लढवलेले अतुल चौगुले यांनी राष्ट्रवादीच्या जितेंद्र सातनाक यांचा पराभव करत नगराध्यक्ष पदावर कब्जा केला. दुसरीकडे महाडमध्ये मंत्री भरत गोगावले यांनी आपला गड राखला असून शिवसेनेच्या सुनील कविस्कर यांनी राष्ट्रवादीच्या सुदेश कळमकर यांचा पराभव केला. श्रीवर्धनमध्ये ठाकरे गटाचा उमेदवार निवडून आल्यानंतर त्यांच्या विजयोत्सवात सहभागी होण्यासाठी मंत्री भरत गोगावले स्वतः पोहोचले. महायुतीमधील मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादीच्या पराभवानंतर गोगावलेंनी विरोधी गटाच्या उमेदवाराचं स्वागत केल्यानं sunil thatkare यांनी तीव्र संताप व्यक्त केला. भरत गोगावले यांच्या भूमिकेवर टीका करताना sunil thatkare यांनी ग्रामीण म्हणीचा आधार घेत जोरदार टोलेबाजी केली. ते म्हणाले की गेल्या अडीच तीन वर्षापासून जे लोक उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंवर खालच्या पातळीवर जाऊन टीका करत होते तेच आज त्यांच्या विजयाचे स्वागत करायला उभे आहेत. आपल्याकडे ग्रामीण भागात म्हण आहे, पाचवी कोणाकडे चालते आणि घुगऱ्या कोण करतं. ज्यांच्याकडे मैती आहे तेच घुगऱ्या करत आहेत आणि ज्यांची पाचवी आहे त्यांचं वेगळंच काही सुरू आहे. sunil thatkare पुढे म्हणाले की जे उमेदवार मशालीवर निवडून आले आहेत त्यांच्या आनंदात सहभागी होण्यासाठी महाडवरून लोक श्रीवर्धनला जात आहेत, हे अनाकलनीय आहे. या विधानामुळे रायगडच्या राजकारणात महायुतीमधील विसंवाद आता उघड झाला असून आगामी काळात याचे पडसाद उमटण्याची शक्यता आहे.